स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीत एकत्र लढायच्या, पण भाजपचं निर्विवाद वर्चस्व दाखवून द्या, देवेंद्र फडणवीसांचे कार्यकर्त्यांना आदेश. राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील. सुरुवातीला जिल्हा परिषदेची निवड आणि त्यानंतर नगरपालिकेची निवडणूक होईल आणि कदाचित सर्वात अखेरीस महापालिकेची निवडणूक होईल. या निवडणुका आपण महायुतीमध्ये एकत्र लढणार आहोत. स्थानिक स्तरावर काही निर्णय घेण्याचे अधिकार आम्ही देऊ. जिथे अडचणी असतील तिथे लोकांना आमच्याशी चर्चा करावी. जिथे महायुतीत निवडणूक होणार नाही तिकडे आपल्या मित्रपक्षावर कुठलीही टीका करायची नाही. आपण राज्यात सोबत काम करत आहोत, त्यामुळे आपल्या मित्रपक्षांवर टीका करायची नाही. आपण 2017 साली बघितलं, उद्धवजी आपल्यासोबत सत्तेत होते, रोज आपल्याला शिव्या द्यायचे, ते आपल्याला करायचे नाही. महायुती होणार नाही तिथे आपल्याला समन्वय ठेवून मैत्रीपूर्ण लढत करायची आहे. पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपल्या भाजपचं निर्विवाद वर्चस्व दाखवून द्यायचं आहे, असा आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना दिला आहे. ते सोमवारी वर्धा येथे आयोजित करण्यात आलेल्या भाजप कार्यकर्त्यांच्या महामंथन मेळाव्यात बोलत होते.
आता एक नवीन आपल्या समोरचं आव्हान हे या संपूर्ण आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांचं आहे. आपल्याला माहिती आहे, आपल्या जवळपास 11 जिल्हे आहेत, या ठिकाणी 4 महानगरपालिका आहे, 82 नगर परिषदा आहेत, 38 नगरपंचायती आहेत, 11 जिल्हा परिषद आहेत, 119 पंचायत समिती आहेत आणि मोठ्या प्रमाणात हे निवडणूक या ठिकाणी होणार आहे. आपण जर मागची निवडणूक बघितली तर मागच्या निवडणुकीमध्ये आपण जवळपास विदर्भामध्ये सगळ्यात मोठा पक्ष होतो, म्हणजे 4788 जागांपैकी जवळपास 2000 जागा म्हणजे 1900 काही जागा या आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त झाल्या होत्या. मग त्याच्यानंतर बाकी पक्ष जे होते ते कोणी ह्या तेव्हाची सेना 472 वर होती, काँग्रेस 1000 वर होती, NCP 500 वर होती, आपण 2000 वर होतो. पण आता आपल्याला आपला रेकॉर्ड तोडायचा आहे. यावेळी आपल्याला 2017 पेक्षाही जास्त जागा या ठिकाणी निवडून आणायच्या आहेत. आता एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायची आहे की आपण ही निवडणूक महायुतीमध्ये लढतो, पण अर्थातच स्थानिक स्तरावर काही निर्णय घेण्याचे अधिकार आम्ही देऊ. ज्या ठिकाणी काही अडचणी आहेत त्यांनी आमच्याशी चर्चा करायची आहे आणि निर्णय घ्यायचे आहे. पण शक्यतोवर निवडणुका महायुतीत करायच्या आणि ज्या ठिकाणी महायुतीमध्ये निवडणूक काही कारणाने होणार नाही त्या ठिकाणी आपल्या मित्र पक्षावर कुठली टीका करायची नाही, कारण आपण जर राज्यामध्ये सोबत काम करतो आहोत तर आपणच आपल्या मित्र पक्षावर टीका करायची. आपण 17 साली बघितलं, उद्धवजी आपल्यासोबत सत्तामध्ये होते आणि रोज आपल्याला शिव्या द्यायचे. ती परिस्थिती आपली नाही, आपल्याला ते करायचं नाही आहे. त्याच्यामुळे शक्यतोवर महायुती आणि ज्या ठिकाणी महायुती होऊ शकणार नाही त्या ठिकाणी आपल्याला मैत्रीपूर्ण समन्वयाने अशा पद्धतीनं आपल्याला निवडून यायचं आहे. पण विदर्भातला सगळ्यात मोठा पक्ष कालही भाजप होता, आजही भाजप आहे आणि या आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भाजपचं निर्विवाद वर्चस्व हे या निवडणुकीमध्ये आपल्याला दाखवायचं आहे. त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी कामाला लागायचं आहे. आणि पुन्हा एकदा 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीचा बिगुल वाजल्यानंतर ज्या प्रकारे झोकून देऊन तुम्ही तो किल्ला त्या ठिकाणी जिंकलात, तशाच प्रकारे आता हा स्थानिक स्वराज्य संस्थेचा किल्ला देखील आपण जिंकावा आणि भाजपचा भगवा, महायुतीचा भगवा त्या ठिकाणी लावावा, अशा प्रकारची विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Wardha.